मित्रांनो नमस्कार. आनंद चित्रपटामध्ये मी नेहमी सांगत असतो, राजेश खन्नाचा एक सुंदर डायलॉग आहे, हम सब रंगमंच की पुतलियां है, हम सब की डोर ऊपर वाले के हाथ है, कौन कैसे कब उठेगा कोई नहीं जानता. आज महाराष्ट्राच्या म्हणा देशाच्या राजकारणामध्ये असंच चाललंय, फक्त डायलॉग थोडासा चेंज करावा लागेल की हम सब राजनीति की कठपुतलियां है और हम सब की डोर भाजप के हाथ है, कौन कब कैसे उठेगा कोई नहीं जानता. नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे बिंदास माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. निवडणुकीची रणधुमाळी ग्रामीण भागात सुरू झाली आहे, शहरी भागात ती सुरू होणार की नाही हे आता येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबरला स्पष्ट होईल. पण असं धरून चला की एखाद महिना जरी पुढे गेला तरी येणाऱ्या पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये मुंबईसह इतर महानगरपालिकेच्या ज्या मोठ्या निवडणुका आहेत त्या होणार आहेत. मात्र त्याआधीच भाजपने विरोधकांची तर कोंडी केलीच, पण आपल्या पक्षाची देखील आणि आपले जे सहकारी आहेत त्यांना तर तिकीट दिली नाही, त्यांना उमेदवारी नाही, मग दिली कोणाला? तर सगळे फोडाफोडी करून जेवढे घेतले त्यांना दिली. आणि ते करताना त्यांनी जवळपास आपला मित्रपक्ष शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांचा गेम जवळपास संपवलेला आहे, म्हणजे खलास. आता जरी भाजप सांगत असली की नाही हे दोन्ही पक्ष आमचे मित्रपक्ष आहेत, तरी येणाऱ्या पालिका निवडणुकीत जर महत्वाच्या पालिका आहे तिथे भाजप सरस ठरली तर तुम्ही लिहून ठेवा, या दोन पैकी एका तरी पक्षाची विकेट भाजप काढणार हे शंभर टक्के. त्यातल्या सुदैवाने म्हणा किंवा हुशार म्हणा Raj Thackeray निघाले, Raj Thackeray भाजपच्या तावडीतून निसटले. त्याला कारण असं होतं की Uddhav Thackeray Raj Thackeray यांचं जमत नव्हतं एकोणीस वर्षापासून, आणि जेव्हा भाजपने फारकत घेतली ठाकरे गटापासून म्हणजे शिवसेनेपासून, मग त्यांनी सर्वात पहिली शिवसेना फोडली, I T, C B I, E D सर्वांचा वापर केला, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या सर्वांना व्याजासहित आपल्या पक्षात न घेता एक वेगळं व्यासपीठ त्यांना तयार करून दिलं, पक्ष चोरून दिला, चिन्ह चोरून दिला आणि आपल्यासोबत सत्तेत घेतलं. त्यानंतर जेव्हा Raj Thackeray ंची येळ आली तर Raj Thackeray असं बघायला गेलं तर Raj Thackeray ंकडे आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, मात्र तरी देखील भाजपच्या नेत्यांनी खास करून मग Devendra Fadnavis असू दे, विनोद तावडे असू दे, आशिष शेलार असू दे, यांनी Raj Thackeray ंची संधान साधलं. त्याला कारण काय होतं तर आपण Raj Thackeray ंशी संधान साधायचं आणि टेन्शन द्यायचं Uddhav Thackeray ना. पण सुरुवातीला Raj Thackeray हे त्यांच्या आहारी देखील गेले असेल तर चुकीचं म्हणणार नाही, कारण अनेक भेटीगाठी झाल्या, अनेकदा भेटले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या बाजूने Raj Thackeray उभे राहिले, त्यामुळे Raj Thackeray ंच्या भूमिका काही काही बदलत गेल्या. ठीक आहे, राजसाहेब एक चांगलं नेतृत्व, चांगलं वक्तृत्व, आणि उद्या जर सत्तेत कुठेही आले तर मराठी माणसांना तरी किमान न्याय देऊ शकतील असं हे नेतृत्व आहे. पण तरी देखील Raj Thackeray ंची जी भूमिका बदलत गेली दर पाच वर्षांनी, त्यामुळे काही मतदार हे संभ्रमात झाले. Raj Thackeray ंना सुरुवातीला असं कदाचित वाटलं असावं की नाही, भाजप चांगली आहे, भाजपचा हिंदुत्वाचा मुद्दा आहे, एजेंडा आहे, आपण त्यांच्यासोबत गेलो तर आपल्याला काहीतरी फायदा होईल. मात्र गेल्या दीड वर्षाचा त्यांनी जो अभ्यास केला त्यात त्यांच्या हे लक्षात आलं की भाजपने आपल्याच मित्रपक्षांची कोंडी केली, आपलेच मित्रपक्ष ते संपवतायत. खास करून ज्या मित्रपक्षांनी भाजपला उभारी दिली, आपले पक्ष फोडले, आपल्या नेत्यांशी गद्दारी केली, मतदारांशी गद्दारी केली, असे दोन पक्ष जे भाजपने फोडले आणि वेगळे केले म्हणजे शिंदे आणि अजितदादा, त्यांची देखील जी अवस्था भाजपने केली ती बघितल्यानंतर Raj Thackeray ंना वाटलं की आपली पण ही अवस्था होऊ शकते. आपला वापर हिंदुत्वासाठी आणि Uddhav Thackeray ना विरोध करण्यासाठी, Uddhav Thackeray ंची मतं घेण्यासाठी, मराठी मतांमध्ये विभाजन करण्यासाठी भाजप आपला वापर करणार आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा आपली गत देखील शिंदे आणि अजितदादांसारखी होऊ शकते. हे जेव्हा Raj Thackeray ंच्या लक्षात आलं तेव्हा Raj Thackeray ंनी फारकत घेतली आणि त्यांनी हात पकडला Uddhav Thackeray यांचा, कारण दोघांचं विजन एकच आहे, मराठी माणूस. आणि Raj Thackeray माहिती आहे आणि Uddhav Thackeray माहिती आहे की काही महत्वाच्या ज्या महानगरपालिका आहेत, जसे मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, नवी मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, औरंगाबाद आहे, नाशिक आहे, या ठिकाणी एक मराठी माणसाची मोठी एक मतदारसंख्या आहे आणि तिथे या दोन्ही पक्षांचा प्रभाव आहे. तेव्हा Raj Thackeray नाही कळलं, उद्धव नाही कळलं की आपलं एकात येण्यातच भलं आहे. आणि त्यातही Raj Thackeray ंच्या हे लक्षात आलं की आपण जर वाहत गेलो भाजपच्या मागे तर उद्या अशी वेळ येईल की आपल्याला देखील तोच त्रास होईल, त्याच अडचणी येतील की आपल्याला तशाच पद्धतीने भाजप संपवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून Raj Thackeray वेळी सावध झाले आणि भाजपच्या तावडीतून निसटले. पण आता Eknath Shinde आणि अजितदादांचं पुढचं काय? आज जर तुम्ही स्थिती बघितली तर जिथे जिथे शिंदेचं वजन होतं तिथे तिथे जे त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांचे कार्यकर्ते, ते फोडण्याचं काम कोणी केलं तर भाजपने केलं. मुख्यमंत्र्यांनी अगदी पंगा घेतलेला आहे, त्यांनी पार्थिव पार्थ पवार यांचं प्रकरण उपस्थित करायला लावलं आणि आता त्यांनी अजितदादांना दाबून टाकलंय. त्यामुळे अजितदादा काही बोलण्याच्या मनस्थितीत नाही, पंगा घेण्याच्या मनस्थितीत नाही, कारण उद्या जर वेळ आली तर भाजप पार्थ पवार यांच्यावर कारवाई करू शकेल आणि जर ती कारवाई झाली तर Ajit Pawar यांच्या पक्षाचं अस्तित्व देखील धोक्यात येईल. त्यामुळे आता अजित पवारांनी नमतं घेतलंय, भाजप जे सांगेल ते ऐकण्याच्या मनस्थितीत सध्या अजितदादा आहेत. उद्या जर भाजपने सांगितलं की नाही आता तुम्ही तुमचा सर्व पक्ष आमच्याकडे विलीन करा तरी Ajit Pawar पुढे मागे बघणार नाही, अशी आजची स्थिती आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही बघाल तर जिथे जिथे आज निवडणुका चालू आहे ग्रामीण भागात तिथे जे विरोधी पक्ष जे माघार घेत आहेत त्यांच्यामध्ये अजितदादांच्या पक्षाचाही समावेश आहे, विरोध कुठेही नाही. शिंदेंचं इथेच आहे, ठाण्यामध्ये शिंदेना कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक पदाधिकारी हे सगळे भाजपने आपल्या गळाला लावले आहेत, नाशिकमध्ये ती स्थिती आहे. जिथे जिथे शिंदेच्या आमदारांचं, खासदारांचं किंवा नेत्यांचं वर्चस्व आहे तिथे सुरुंग लावण्याचा प्रयत्न हा भाजपने केलेला आहे. फडणवीस शिंदेना पुढे येऊ देत नाही, शिंदेची कामं होत नाही, शिंदेच्या मंत्र्यांची कामं होत नाही, शिंदेच्या आमदारांची कामं होत नाही. आणि या सर्वांमध्ये एक संशयाचं वातावरण असतानाच भाजपने अशी खेळी खेळली आहे की शिंदेचे काही आमदार हे आपल्या गळाला लावून ठेवले आहेत. उद्या जर शिंदे अचानक भिडले किंवा आक्रमक झाले तर त्या वीस पंचवीस आमदारांना सोबत घ्यायचं किंवा मग शिंदेना कसं संपवता येईल, शिंदेचा खेळ कसा खलास करता येईल हे पाहायचं, असं एकच उद्दिष्ट सध्या भाजपचं आहे. भाजपला कोणी विरोधी पक्षही नको आहे आणि मित्र पक्षही नको आहे. भाजपला फक्त एक हाती सत्ता भाजपची पाहिजे आणि त्याची सुरुवात जी बिनविरोध म्हणून आता पॅटर्न सुरू झाला आहे ग्रामीण भागामध्ये, नगरपंचायतीच्या निवडणुकामध्ये आज चार ठिकाणी बिनविरोध. बिनविरोध म्हणजे काय, तर नगरसेवकही सगळे त्यांचेच निवडून आले, नगराध्यक्षही त्यांचे आहेत. ज्यांनी ज्यांनी अर्ज केले विरोधी पक्षातील लोकांनी, त्यांनी अचानकपणे ज्या दिवशी अर्ज मागे घ्यायचे होते सगळ्यांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. त्यामुळे कदाचित भाजपचं हे मनसुबे असावे किंवा ही खेळी असावी की त्यांना मित्रपक्षही नको आहेत आणि त्यांना विरोधकही नको आहे. आणि त्या दृष्टीने महाराष्ट्रात भाजपने आपली वाटचाल सुरू केलेली आहे. ही निश्चितपणे धोक्याची घंटा शिंदे आणि अजितदादांसाठी आहे, कारण उद्या वेळ आली तर या दोघांना, या दोघांचा गेम, या दोघांचा राजकीय खेळ भाजप खलास करेल हे शंभर टक्के. आणि त्याला सुरुवातही झाली आहे, फक्त बचावले आहेत ते त्याच्यातून Raj Thackeray, कारण Raj Thackeray ने भाजपची खेळी ओळखली, शिंदे आणि अजितदादा यांचे जे हाल झाले ते बघितले आणि ते गपचूपपणे तिथून निसटले. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.